बाप्पाच्या आवडीचे Ukdiche Modak आपल्या सर्वांनाही खूप आवडतात, पण हे modak करायचं म्हटलं की पिठाची उकड काढणे, पारी करणे, मोदकाला कळ्या पाडणे खूप अवघड काम वाटतं. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे modak बनवतोय. तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवत असाल तरी अगदी सहज बनवू शकाल, अजिबात बिघडणार नाहीत. तर लगेच आता कसे बनवायचे ते पाहूया. Modak करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तांदळाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक किलो तांदूळ घेतले आहेत. तर आज आपण रेशनच्या तांदूळापासून modak करणार आहोत. तर हे तांदूळ आता आपल्याला दोन वेळेस पाण्याने हलक्या हाताने धुवून घ्यायचेत आणि घरातच नंतर पंख्याखाली सुकून घ्यायचे आहेत, उन्हात अजिबात सुकवायचे नाहीत. आणि नंतर गिरणीतून याचं पीठ दळून आणायचं, म्हणजे अगदी छान बारीक पीठ दळल्या जातं. आता मोदकाच्या सारणासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते पाहूया. तर इथे मी दोन कप ओलं खोबरं घेतलं आहे. तर नारळ फोडून घेतल्यानंतर त्याच्या पाठीमागचा भाग मी सोलण्याने सोलून घेतला, नंतर त्याला बारीक किसणीवर किसून घेतलं. तर इथे मी किसून घेतलंय, पण तुम्ही हवं तर पातळ काप करून मिक्सरमधून फिरून घेऊ शकता किंवा खवून सुद्धा तुम्हाला घेता येईल. एक कप गूळ घेतलाय, म्हणजे जेवढं खोबरं आहे त्याच्या अर्धा मी गूळ घेतलाय. एक टेबलस्पून खसखस, एक छोटा चमचा वेलची पावडर आणि जायफळ आपण वेळेवर किसून घालणार आहोत. सारण करण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप घालूया आणि हे तूप मेल्ट झालं की त्यामध्ये खसखस घालायची आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि एक मिनिटभरच ही खसखस परतून घेऊया. बारीक असल्यामुळे अगदी पटकन ही परतल्या जाते. तर आता लगेच ओलं खोबरं घालायचंय आणि याला सुद्धा मिनिटभर परतून घ्यायचंय, म्हणजे यातला ओलेपणा थोडासा कमी होतो. तर एक मिनिटभर आता हे परतून घेतलंय. गूळ घालूया. गूळ मी सुरीने बारीक करून घेतलाय, तुम्ही किसणीवर किसून सुद्धा घेऊ शकता. गूळ बारीक असला म्हणजे अगदी पटकन मेल्ट होतो, म्हणजे या खोबऱ्यासोबत मिक्स होतो. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटेल, पण जसं जसं आपण परतत जाऊ आणि खोबऱ्यासोबत हा गूळ मिक्स होत जाईल तसं थोडंसं हे मिश्रण घट्ट होतं. तर आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि जायफळ किसणीवर किसून घालूया. साधारण पाव टीस्पून होईल इतपत जायफळ आपल्याला किसून घालायचं आहे. हे दोन्ही शेवटी घातलं म्हणजे याचा स्वाद टिकून राहतो.
आणि गॅस आता मी बंद केलाय. छान बुडापासून सगळं हलवून घेऊया, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. तर मस्त असं आपलं सारण इथे तयार आहे, खूप छान दिसतंय. थोडं थंड झाल्यावर ते आणखी घट्ट होतं. तर मी पीठ गिरणीतून दळून आणलं आणि नंतर त्यातलं एक कप पीठ modak करण्यासाठी काढून घेतलंय. तर हे पीठ आता आपण एका भांड्यात घालूया. चिमूटभर यामध्ये मीठ घालायचंय आणि मिक्स करून घेऊया. बऱ्याच जणांना उकड काढायची म्हटलं की अवघड काम वाटतं, तर आज आपण उकड न काढता हे modak बनवतोय. एका भांड्यामध्ये आता मी पाऊण कप पाणी घातलंय. ज्या कपाने मी पीठ घेतलं होतं त्याच कपाने पाऊण कप पाणी घालायचंय आणि पाव कप दूध घालूया. दूध घातल्याने modak छान पांढरे शुभ्र दिसतात, पण दूध घालायचं नसेल तर तुम्ही पूर्ण एक कप पाणीसुद्धा वापरू शकता. एक छोटा चमचा तूप घालूया आणि याला आता एक उकळी काढायची आहे. साधारण दोन ते तीन मिनिटातच उकळी आलेली आहे. हे दूध आणि पाण्याचं गरम मिश्रण आता पिठावर घालूया. चमच्याने हलवून घ्यायचंय कारण हे सगळं खूप गरम आहे आणि लगेच यावर झाकण ठेवूया. पंधरा मिनिट हे असंच झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ छान फुलून येतं आणि मग नरम होतं. उकड न काढता पिठाला मऊ करण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. आता पंधरा मिनिट झाली आहेत. पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊया, म्हणजे मळायला सोपं जाईल. तीन ते चार मिनिट या पिठाला आता चांगलं मळून घ्यायचंय. तर पीठ थोडंसं कोमट आहे, तुम्हाला जर फार गरम वाटलं तर एखाद्या पेल्याने किंवा वाटीने तुम्ही मळून घेऊ शकता. माझ्या हाताला एवढं हे गरम लागत नाहीये, तर मी हातानेच मळून घेतेय. भाकरीच्या पिठाला आपण जसं मळून घेतो त्याप्रमाणे दाबून दाबून मळून घ्यायचंय. जितकं तुम्ही पिठाला छान मळून घ्याल तितके modak छान मऊसूत आणि हलके होतात. पीठ फार तुम्हाला घट्ट वाटलं तर थोडासा तुम्ही पाण्याचा हात लावून मळून घेऊ शकता आणि फार सैल वाटलं तर थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये घालू शकता. शेवटी आता थोडंसं तूप घालूया, म्हणजे पिठाला चांगली चमक येते. तर मी जवळपास तीन ते चार मिनिट याला चांगलं मळून घेतलंय. सॉफ्ट असा गोळा तयार झालाय. आपलं सारण पण आता तयार आहे. पीठ पण मळून घेतलंय. थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतलंय. हाताला जर तुम्हाला पीठ चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं हाताला लावून घ्यायचं किंवा तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. यातून आता एक गोळा काढून घेऊया. बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचंय. गोळा चांगला मळून घ्यायचा. थोडासा याला मी लांबट आकार दिला आहे. इथे मी आता हा मोदकाचा साचा घेतलाय. तर आज आपण कळ्या न पाडता हे modak बनवतोय. या साच्याला तूप लावून घ्यायचंय.
तर हा साचा वापरून कोणालाही हे modak अगदी सहज बनवता येतील. यामध्ये आता हा गोळा घालूया, व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. नंतर मध्यभागी बोट ठेवून कडेने हे पीठ या साच्याला असं दाबून घ्यायचंय. व्यवस्थित पीठ दाबून घेतलं म्हणजे मोदकाचा आकार छान दिसतो. अशा पद्धतीने कडेने मी हे पीठ लावून घेतलंय. आता सारण भरायचंय, तर हातानेच मी सारण घालतेय म्हणजे सोपं जातं. सारण पण व्यवस्थित आतमध्ये दाबून घ्यायचं आणि हे जे साच्याच्या बाहेर थोडंसं पीठ आलंय ते सगळीकडे पसरून व्यवस्थित या मोदकाला बंद करून घेऊया. आता हा साचा चांगला प्रेस करून बंद करायचा आणि मग उघडायचा. तर मस्त असा modak तयार झालाय. पारी न करता, कळ्या न पाडताही modak एकदम सुरेख दिसतोय. पहिल्यांदाच जरी तुम्ही हे Ukdiche Modak बनवत असाल तर हा साचा वापरून अगदी सहजरित्या modak बनवू शकाल. खूप साधी सोपी पद्धत आहे. तर इथे मी आता हे सात modak बनवून घेतलेत. हे modak आता आपल्याला वाफवून घ्यायचे, तर त्यासाठी मी चाळणी घेतली आहे आणि त्यावर केळीचं पान ठेवलंय. तुम्ही हळदीचं पानसुद्धा घेऊ शकता. केळीचं पान किंवा हळदीचं पान वापरलं म्हणजे मोदकाला सुगंध छान येतो, पण दोन्ही नसेल तरी काहीच हरकत नाही. चाळणीला तेल लावून सुद्धा तुम्ही त्यावर modak ठेवू शकता. तर या पानाला मी आता थोडंसं तूप लावून घेतलंय. मोदकाचा तळ या पाण्यात बुडून घेऊया आणि मग केळीच्या पानावर ठेवायचं आहे, म्हणजे modak उकडून घेतल्यानंतर अगदी सहज निघून येतात. सगळे modak मी आता यावर ठेवून घेतलेत. एका भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर आता चांगलं उकळायला सुरुवात झाली आहे. तुम्ही एखादी कढई किंवा इडली कुकरमध्ये सुद्धा हे modak वाफवून घेऊ शकता. यामध्ये आता ही चाळणी ठेवूया आणि झाकण ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिट हे modak स्टीम करून घेऊया. तर आता पंधरा मिनिट झाली आहेत, झाकण काढून पाहूया. तर एकदम मस्त असे modak फुलून आलेत, आकाराने पण थोडे मोठे झालेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे खाली काढून घेऊयात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेले हे Ukdiche Modak तयार आहेत. गरमागरम खायला एकदम मस्त लागतात. यावर साजूक तुपाची धार सोडायची आणि मग खायचे. तर यंदाच्या वर्षी अशा पद्धतीने Ukdiche Modak जरूर बनवा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.